Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मार्च कडक उन्हात तिथं पाणी प्यायला नसताना सुद्धा इथं त्यांनी 20 एकरची लागण केलेली आहे. तर हा समोर जो ऊस दिसतोय तो हा पूर्ण फक्त 6 महिन्याचा ऊस आहे.
सुरुवातीला माझा बी या गोष्टीवरती विश्वास नव्हता, परंतु एक डोस झाल्यानंतर मला 15 दिवसात 20 दिवसात त्याचा रिझल्ट चांगला भेटायला लागल्यानंतर मी ते कंटिन्यू केलं.
लागण होऊन कांडी धरायलाच ऊस 3 महिने लागतात.
भर उन्हाळा होता, प्यायला पाणी नव्हतं.
फक्त भर उन्हाळ्यात हे पूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी जाणून घ्या की 3 महिन्यात 13 कांड्या येऊ शकतात आणि हे फक्त Rama Agrotechच करू शकतात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मोढवे या गावात आलेलो आहोत. बारामती तालुक्यातील मोढवे गाव आपल्याला माहितीच आहे कशासाठी प्रसिद्ध आहे, बुक्कीट टेंगुळ ह्याच्यासाठी प्रसिद्ध आहे. तर आज आपण इथं अशा एका शेतकऱ्याची कहाणी ऐकणार आहोत. त्यांनी एक 4 ते 5 महिन्यात ऊसात असा क्रांतिकारी बदल घडवून पूर्ण महाराष्ट्राला एक वेगळं चित्र दाखवलं आहे की त्यांनी ऊस आपला मार्च कडक उन्हात तिथं पाणी प्यायला नसताना सुद्धा इथं त्यांनी 20 एकरची लागण केलेली आहे. त्या शेतकऱ्याची यशगाथा बघण्यासाठी आज आपण आलो आहोत मोढवे गावात. तर त्यांची चला तर त्यांची ओळख करून घेऊया. सांगा.
नमस्कार, माझं नाव विकास मासाळ, गाव उमरवाडी, गट नंबर 291मध्ये 5 एकर आणि 45मध्ये 8 एकर असे 13 एकराची लागण मार्चमध्ये केलेली आहे.
तर यांनी मार्च महिन्यात कडक उन्हाळ्यात बेणे लागण केलेली होती. तर त्या आपल्याला या मासाळ साहेबांनी, यांचा बारामतीत निसर्ग या नावाने बिल्डर आहेत, त्यांनी आपल्याशी संपर्क साधून Rama Agrotechच्या जैविक तंत्रज्ञानावर पूर्ण शेती करण्याचा निर्णय घेतला होता. तर त्यांना आपण एक तुमचा ऊस ह्या परिसरात बघण्यासारखा आपण Rama Agrotechच्या पूर्ण शेड्यूलवरती आणू. त्यांनी त्यास तयारी दर्शवली आणि सुरुवातीपासून म्हणजे बेणे लागण केल्यानंतर बेणे प्रक्रिया, ड्रिंचिंग, त्याच्यानंतर 2 ड्रिंचिंग फवारणी याच्या पूर्ण त्यांनी शेड्यूल आपलं पाळलं. तर हा समोर जो ऊस दिसतोय तो हा पूर्ण फक्त 6 महिन्याचा ऊस आहे. 6 महिन्यात ह्या ऊसाला 13 ते 14 कांडे आलेले आहेत. तर आपण त्यांना विचारू त्यांनी सुरुवातीपासून कसं नियोजन केलं आणि खताचं कसं नियोजन केलं. आपण सुरुवातीला बेन लागण केली, टिपर लागण, त्याच्यानंतर आपण 10व्याच दिवशी ड्रिंचिंग केलं पहिल्यापासून.
हो, बेन टिपर लागण. हां, हो, पहिल्यापासून.
त्याच्यानंतर ड्रिप डोस केले.
हो, ड्रिप डोस.
ड्रिप डोस केल्यानंतर सुरुवातीला ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, नंतर स्टीम ग्रो रामागोल्डची फवारणी घेतली, स्प्रे घेतला आणि त्याच्यानंतर आपलं सृष्टी.
हो, स्प्रे घेतला. हां,
तर तुम्हाला कसं वाटतं की 6 महिन्यात असा ऊस येऊ शकतो हे तुम्हाला कसं वाटतंय?
आता ह्याच्याशिवाय तर येऊच शकत नाही ना.
हा
माझा याच्यावरती विश्वास नव्हता, परंतु ह्या कंपनीच्या औषधं घेतल्यापासून ह्याचा फार छान रिझल्ट आहे आणि ह्याचा एकदम चांगला रिझल्ट असल्यामुळे मी जवळजवळ आता ह्याचा 21 एकराला डोस ह्याचा चालू आहे. पहिला 13 एकराला घेतला होता, नंतर 1.7ला लागण केली 7 एकर, परत त्याला बी हाच डोस चालू आहे. तर सर्व मित्रांनी रामा ॲग्रोटेकची औषधं घेऊन भरघोस उत्पन्न काढावं. आणि ज्याला कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल तर रस्त्याच्या कडेलाच आहे हा प्लॉट.
हो,
भोसले वस्ती नजीक आहे हा प्लॉट, भोसले वस्तीवरच आहे.
तुमचा नंबर देता.
सुरुवातीला माझा बी ह्या गोष्टीवरती विश्वास नव्हता, परंतु एक डोस झाल्यानंतर मला 15 दिवसात 20 दिवसात त्याचा रिझल्ट चांगला भेटायला लागल्यानंतर मी ते कंटिन्यू केलं आणि त्याचे फुटवे बिटवे भरपूर निघत आहेत.
तर मित्रांनो, आपण ह्या ऊसाच्या 6 महिन्यात किती कांड्या वाढल्यात ते आपण मोजून बघू.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13.
13 कांड्या मित्रांनो 6 महिन्यात. लागण होऊन कांडी धरायलाच ऊस 3 महिने लागतात.
भर उन्हाळा होता, प्यायला पाणी नव्हतं.
फक्त भर उन्हाळ्यात पाणी इतर प्यायला सुद्धा पाणी नव्हतं. सरांनी पूर्ण ड्रिपचं नियोजन केल्यानंतर 3 महिन्यात 13 कांड्या वाढल्यात. कारण हो का मित्रांनो, तुम्हाला पण माहिती, ऊस लावल्यानंतर त्याचं फुटवा उगवण क्षमता ही 1 महिन्याची असते. 21 दिवसानंतर ऊस उगवल्यानंतर 2 महिने फुटवे व्हायला आणि 3 महिन्यात 13 कांड्या. हे पूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी जाणून घ्या की 3 महिन्यात 13 कांड्या येऊ शकतात आणि हे फक्त रामा ॲग्रोटेकच करू शकतं.
ह्याचा रिझल्ट फार छान आहे, जबरदस्त आहे आणि मी तर हा रिझल्ट शेवटपर्यंत हे वापरणारच आहे सगळ्या ऊसांना.
आणि शेतकरी मित्रांनो, आपण साहेबांना सांगितलं की सर तुमचा 90 ते 100 टन एकरी ऊस आपण त्याचं टनेज आणून देणार आहोत. तरी हा पहिला भाग झाला. ह्याच्या अगोदर आम्ही एक शूटिंग केलं होतं 24 जुलैला, त्याच्यात कांड्या होत्या 8, बरोबर 1 महिन्याने 4 कांड्या वाढलेल्या आहेत. या प्रत्येक महिन्याला आपण 24 जुलैलाच इथं केला होता, 4 कांड्या वाढल्यात प्रत्येक महिन्याला 4.
बरोबर आहे. 24 जुलैलाच केलं आपण, काय त्याचं 8 4 कांड्या वाढल्या.
इथून पुढे 6 कांडी 7 कांडी महिन्याला पण आपण वाढवून देणार आहे. हा ऊस आपण यांना 35 कांड्यापर्यंत नेणार आहे आणि याचं टनेज 90 ते 100 एकरी टनेज काढून देणार, हा त्यांना दिलेला शब्द आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा क्रांतिकारी बदल आपल्या ऊसात सुद्धा होऊ शकतो. फक्त तुम्ही विश्वास आणि रामा ॲग्रोटेकची उत्पादनं वापरा. एकदा वापरून बघा, ऊसाचे फुटवे, ऊसाची ग्रोथ, ऊसाची कॅनोपी, रासायनिक खत एकही वापरलेलं नाही. तुम्ही सांगा, वापरले का?
नाही नाही, रासायनिक खत अजिबात नाही वापरलेलं, कोंबड खत, कोंबड खत फक्त.
याला फक्त कोंबड खत बांधणी करताना वापरले. तर हा मित्रांनो, हा पहिला भाग झाला. याचा आपण 3 भागामध्ये ऊसाचं नियोजन करणार आहे. 2-2 महिन्याचे 3 भाग होतील. प्रत्येक भागाला आपण शेतकऱ्यांना दाखवू किती ग्रोथ होती. धन्यवाद. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
धन्यवाद.